Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
परिषद चिपळूण मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने आज होणाऱ्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय आणि चिपळूणवर विशेष लक्ष देणारे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, ज्यांचा साहित्यिक म्हणून आपण सत्कार केला, सन्मान केला, ते आदरणीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे सर, या तालुका मतदारसंघाचं ज्यांनी दोन वेळा प्रतिनिधित्व केलं ते आदरणीय सदानंद चव्हाण साहेब, चिपळूण नगर परिषदेचे सी ओ भोसले साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आदरणीय मान्यवर आणि माझ्यासमोर देखील उपस्थित असलेले तेवढेच आदरणीय मान्यवर पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, फार वेळ निश्चितपणे घेणार नाही, कारण सागरा पा प्राण तळमळला हे नाटक बघायला आपण सगळेजण उत्सुक आहोत. सावरकरांबद्दल आपणा सर्वांना माहिती आहे, तुम्हा आम्हाला अभिमान देखील तेवढाच. मधल्या काळात कोणी उठतं काही बोलून जातं आणि बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसलेल्या गोष्टी देखील बोलल्या जातात. त्यामध्ये किती तथ्य आहे काय आहे प्रत्येक वेळी संशोधनाचा विषय असतो. त्यामुळे सावरकरांनी या देशासाठी काय केलं, काय कशा पद्धतीने ते जगले हे तुम्हाला सगळ्यांनाच ह्या दोन अंकी नाटकामधून आपल्याला कळणार आहे. मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद आणि शुभेच्छा देत असताना भोसले साहेबांचं मनापासून अभिनंदन करेन की नगर परिषदेने एक चांगला उपक्रम मराठी भाषा संवर्धनाकरता घेतले. मराठी ही आपली भाषा आहे, मायबोली आपली भाषा आहे. या भाषेला उत्तम पद्धतीने सांभाळणं, जपणं हे तुमचं आमचं सर्वांचं काम आहे. आज व्हॉट्सअप आणि सगळ्या फेसबुक या सगळ्या माध्यमातून भाषेवर कुठे ते अन्याय होतोय की काय असं कधी कधी आपल्याला वाटून जात असतं. त्यामुळे भाषेचा दर्जा सुधा सुधारणं, वेगवेगळ्या ठिकाणी या भाषेचा वापर करणं आणि इथं बसलेल्या प्रत्येकाने आपली मुलं देखील मराठी शाळेत पाठवण्याची संकल्पना मनापासून ठेवणं ही खऱ्या अर्थाने मराठी सुधारण्यासाठी भूमिका होय. का आपण बरीचशी ग्रामीण भागातून शिकून गेलेली देखील अनेक मुलं आज वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतात. आज आपण दहा लोकांचे जे सन्मान केले ते असे सगळे लोक आहेत की ज्यांनी खूप मोठं काम लिखाणापासून मराठी भाषेपर्यंत केलेलं आहे. त्यामुळे ही तळमळ आपल्याला पुढं देखील नेणं नेणं खूप गरजेचं आहे. मी आदरणीय उदयजींना एवढीच विनंती करेन की आपलं प्रेम आणि आपलं लक्ष या चिपळूणमध्ये कायमस्वरूपी हे नाट्यगृह सुरू करताना आपली मेहनत कामी आली. निश्चितच इथून पुढच्या काळात पण जी काही कामं राहिलेत, जी प्रलंबित आहेत, विशेषतः बहादूर शेख ते आमचा नगर परिषदेपर्यंतचा रोड वाइंडिंगचा प्रश्न असेल, एस टी स्टँड ते मधला चिंचनाक्याचा असेल, मटन मार्केट असेल, इतर मार्केट असेल, ड्रेनेजची सुविधा असेल, या सगळ्या कामात पण आपण निश्चितपणे रत्नागिरी एवढंच आमच्यावरही प्रेम करताय याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे करा असं मी बोलणार नाही. आपल्याच सर्वांच्या मा मदतीने या शहराची जी रखडलेली ग्रॅव्हिटीची पाणी योजना होती ती एकशे बावन्न कोटीची पाणी योजना तुम्हा सगळ्यांच्या महायुतीमुळे आदरणीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा आणि आपण स्वतः या आणि रवींद्र चव्हाण साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून झालेली आहे. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आदरणीय नारायण राणे साहेब आपले खासदार आहेत, त्यांनी पुढाकार घेतलाय. या चिपळूण शहराला बावीसशे कोटी रुपयाचा पूर नियंत्रणासाठीचा जो प्रस्ताव आहे तो देखील आपल्याला लवकरात लवकर मंजूर करून या पुराची तीव्रता कशा पद्धतीने कमी करता येईल ते देखील आपण बघू. आज अनेक भूमिपूजनही झाली, पुढेही अजून बरीच होतील. मी भोसले सरांना पुन्हा एकदा एक चांगला कार्यक्रमाला आम्हाला सगळ्यांना उपस्थित राहण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाला या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय शेखर निकम सर, माजी आमदार आदरणीय सदानंद चव्हाणजी, आमचे मुख्याधिकारी विशाल भोसले, माजी नगराध्यक्ष थेराडे मॅडम, प्रशांतजी देशपांडे, प्रकाशजी देशपांडे, प्रशांतजी पटवर्धन, उमेश सकपाळ, सचिनजी कदम, उमेशजी काटकर, भरत शेठ गांगण. खऱ्या अर्थानं या रत्नागिरीमध्ये ज्यांनी साहित्य टिकवलं, मराठी भाषा टिकवली, ते सन्माननीय डॉक्टर तानाजीराव चोरगे, श्रीमती देवधर मॅडम, धनंजयजी चितळे, सुहासजी बारटक्के, अरुणजी इंगवले, आदरणीय धीरजजी वाटेकर, संध्याताई जोशी, राष्ट्रपाल सावंत, सौ नातू मॅडम, संतोषजी गुणबरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मगाशी साहित्यिकांचा सत्कार करत असताना आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ पत्रकार योगेश या पोडियमवर होते आणि यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. पण ज्यावेळी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहाचं भूमिपूजन करण्यासाठी मी आलो होतो आणि मी योगेशजींना असं म्हटलं होतं की माझ्याऐवजी तुम्हीच नारळ वाढवा, ते मला म्हणाले ते मला कशाला फासावर देताय. म्हणजे त्यांना देखील खात्री नव्हती की हे सांस्कृतिक सभागृह उभं राहील काय. पण योगेशजी, मी अति आत्मविश्वासानं सांगत नाही, परंतु मी एखादं काम मनावर घेतल्यानंतर कदाचित उशीर होईल, पण ते शंभर टक्के पूर्ण करण्याची ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
आणि ही प्रेरणा रत्नागिरीकरांमुळेच मिळालेली आहे. आज इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह असेल, आपल्या चिपळूणमधली कोकणातली सगळ्यात सुंदर शिवसृष्टी असेल, आपलं स्टेडियम असेल, आज झालेली सगळी उद्घाटनं, भूमिपूजनं असतील, एकशे बावन्न कोटी रुपयाची नळपाणी योजना असेल, ही सगळी कामं शेखर सर तुम्ही असाल, सदानंद चव्हाण साहेब असतील, महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील, यांनी पाठपुरावा करून आपल्या चिपळूणमध्ये खेचून आणली. आणि खेचून आणल्यानंतर समाधान शेखर सरांचं होत नाही. कुठचाही कार्यक्रम असला तरी अजून चिपळूणला पैसे द्या, अजून चिपळूणला पैसे द्या. आता रत्नागिरीवाले मला मारतील म्हणून चिपळूण जरा बेताना घेऊया, हळूहळू घेऊया, परंतु तरी देखील चिपळूणवर अन्याय होणार नाही ही पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. आज देखील मला एका इमारतीच्या उद्घाटनाला नेलं आणि मला कानात म्हणाले, बघा इमारत अपूर्ण आहे, तिथं जिमची आवश्यकता आहे. म्हटलं तुम्ही मला उद्घाटनाला आणता की उद्घाटनाला आणून माझं सगळे खिसे खाली करता ते सांगा. म्हणून शेखर सर तुम्ही जिथे जिमची मागणी केली, ग्रंथालयाची मागणी केलीत, बहादूर शेख नाकाला अजून पन्नास लाखाची आवश्यकता तुम्हाला आहे, आज मी तुम्हाला शब्द देतो, हे सगळेच्या सगळे पैसे मी तुम्हाला मंजूर करणार आहे. शेवटी रत्नागिरी जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला विकासात्मक अग्रेसर जिल्हा असला पाहिजे, हे पालकमंत्री म्हणून माझं मत आहे. मी मगाशी हे देखील सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी आपण मैदानाची भूमिपूजन केली, उद्घाटनं केली, ती मैदानं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं विशालजी सुसज्ज असली पाहिजेत. आज मला खरोखरच मनापासूनचा आनंद झाला की नारायण तलावावर नारायण तलावाच्या इथं ज्यावेळी गेलो ते चिपळूणकर मला तिथे चालताना दिसले, लहान मुलं बागडताना दिसली. खरोखरच जे भूमिपूजन आणि उद्घाटन आम्ही केलं ते चिपळूणवासियांनी सत्कारणी लावलं, याचं मनस्वी समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. पण विशालजी, नारायणमधलं रा आणि य याचा लाईट गेलेला आहे, तेवढा फक्त लक्षात ठेवा. आता जाऊन जरी बघितलं तरी रायचा लाईट गेलेला आहे. तर त्याच्यामुळे आपण सगळं चिपळूण प्रकाशामध्ये आणत असताना जे प्रकाशामध्ये आणले ते फक्त विजू नये याची दक्षता मुख्याधिकारी म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज मला विशालजींना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस तारखेला आहे, कुसुमाग्रजांची जयंती आहे, परंतु आज जे आपण पुस्तक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे असं कुठच्याही मुख्याधिकाऱ्यांनी महाराष्ट्राच्या कुठच्याही नगरपालिकेमध्ये केलेलं नाही. त्याच्यामुळं अधिकाऱ्याची जर मानसिकता असेल, अधिकाऱ्याचं जर खऱ्या अर्थानं मराठीवर प्रेम असेल तर अधिकारी काय करू शकतो हे अख्ख्या महाराष्ट्राला विशालने दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्या चिपळूणवासियांच्या मार्फत मी त्यांचं अभिनंदन करतो. पण जसं पुस्तक फास्ट केलं तसं काम देखील फास्ट करावं ही देखील विनंती करतो. खरं तर अधिकारी चिपळूणला चांगले मिळाले. पूर्वीचे न मला असं वाटतं की मुख्याधिकारी देखील शिंगटे चांगले होते, हे देखील चांगले आहेत, परंतु चांगलं म्हटलं की बदली होते म्हणून चांगलं म्हणत नाही. आणि आज बघा त्यांनी सोलार पॅनलचं माझ्याकडनं उद्घाटन करून घेतलं. चिपळूणवासियांना, स्थानिक कलाकारांना पटवर्धनजी हे स्वस्त दरामध्ये मिळेलच, पण खऱ्या अर्थानं ही चिपळूण नगरी ही सांस्कृतिक नगरी आहे. या रंगमंचावर व्यावसायिक नाटकं आली पाहिजेत, या रंगमंचावर विविध लोककलांचे कार्यक्रम झाले पाहिजेत, परंतु हे का होत नव्हते याचा अभ्यास आम्ही सगळ्यांनी मिळून केला, सोलार सिस्टीम लावली. मला असं वाटतं की आता जे भाडं व्यावसायिक रंगभूमीसाठी असेल ते किमान पाच ते सात हजार रुपयांना कमी होईल आणि त्याच्यामुळं चिपळूणकरांना आता दर आठवड्याला नाटकं बघायला मिळतील किंवा लोककला या ठिकाणी सादर होतील. कारण चिपळूणचा वारसा हा सांस्कृतिक आहे. चिपळूणकरांनी जर ठरवलं तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जसं कायापालट करू शकतात तसं राजकारणामध्ये देखील कायापालट करू शकतात, हे आम्ही लहानपणापासून जवळून बघितलेलं आहे. आणि म्हणून चिपळूणच्या राजकारणामध्ये मी कधीच पडलो नाही. शेखर सर, चिपळूणच्या राजकारणात मी कधीच पडलो नाही, कारण चिपळूणच्या राजकारणाचा अंतच लागत नाही. त्याच्यामुळे जसे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये चिपळूणमध्ये कलाकार आहेत तसं राजकारणामध्ये त्याच्यापेक्षा जास्त कलाकार आहेत हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळून चुकलेलं असल्यामुळं राजकारणात मी चिपळूणमध्ये पडत नाही. शेखर सर, तुम्ही सांगाल तो निधी आपण देऊ. सरांनी तर आता मला सांगितले की या जिल्ह्यातले सगळे साहित्यिक एकदा आपण एकत्र जमवले पाहिजेत. याचं कारण असं आहे की परवा आपल्याला माहीत असेल की मी ट्रेनमधनं प्रवास केला, पाच तास मी ट्रेनमधनं प्रवास केला, माझ्याबरोबर सगळे ग्रामीण साहित्यिक होते. पण ग्रामीण साहित्यिकांकडे बघत असताना मला खरोखरच अभिमान वाटला की त्या रेल्वेमध्ये मला अख्ख्या महाराष्ट्राचं प्रतिबिंब दिसलं. एवढंच नाही, एक लहानसा मुलगा होता, अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा होता, कपडे फाटलेले होते आणि त्याच्या गळ्यामध्ये सर हलगी होती. आता रेल्वेचा प्रवास करत असताना हा मुलगा कोण चढला असं संशय येऊ शकतो, म्हणून काही लोकांनी विचारलं तू इथं कशासाठी आला? असं तो म्हणतो मी गाणं म्हणतो आणि मला हे मराठी भाषेचे मंत्री जे गाडीमध्ये चढले आहेत त्यांना गाणं म्हणून दाखवायचं आहे. मी पण सांगितलं कुतूहलानं की तू गाणं म्हण. ते गाणं म्हटल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आजपर्यंत सगळ्यात मोठ्या पट्टीमध्ये गाणारा एकमेव महाराष्ट्रामध्ये गायक होता तो म्हणजे प्रल्हाद शिंदे, ज्यांचं आवर्जून आपण नाव घेतो म्हणजे सत्यनारायण प्रल्हाद शिंदेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही अशा पद्धतीचा पहाडी आवाज नंतर जर कुठं मला बघायला मिळाला तर त्या मुलाच्या गळ्यामध्ये बघायला मिळाला. एवढं ग्रामीण साहित्य हे फार मोठ्या ताकदीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. राज्याचा मी उद्योगमंत्री आहे, मराठी भाषेचा देखील मंत्री आहे, पण मी बऱ्यापैकी परदेशामध्ये गेल्यानंतर देखील सर मराठीच बोलतो. पण मराठी बोलून देखील पंधरा लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येऊ शकते हे कोकणानं आज दाखवून दिलेलं आहे, रत्नागिरीने देखील दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा कार्यक्रम घेतला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही. तर मराठी भाषेचं खातं चालवत असताना मला पहिल्यांदा असं ब्रीफिंग करण्यात आलं की मराठी भाषेचं खातं कशासाठी आहे, तर मराठी भाषा जतन करण्यासाठी, मराठी भाषा तिचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सांगण्याची आवश्यकता नाही.
प्रत्येक मराठी माणसानं ठरवलं पाहिजे की आपण ज्यावेळी मराठीवर अन्याय होतो हे सांगायला जातो ते काही लोक हिंदीमध्ये सांगतात, त्याच्यामुळे आपणच मराठीवर अन्याय करतोय हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मराठी बोलण्यामध्ये कमीपणा नाही हे माझ्यावरनं मी जगाच्या पातळीवर अनुभव घेतलेला आहे, मला काही फरक पडला नाही. बरं, उद्योगमंत्री मागच्या वेळी होतो, परदेशामध्ये जाऊन मराठी बोलल्यामुळे मला काय एकनाथ शिंदे साहेबांनी उद्योगमंत्रीपदावरनं काढून टाकलं नाही, परत मला उद्योगमंत्रीपद दिलं. त्याच्यामुळे राजकारणामध्ये देखील आणि प्रशासनामध्ये देखील मराठी भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजच्या या मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं सावरकरां स्वातंत्र्यवीर सावरकरांवरचं नाटक आज आपल्याला बघायला मिळणार आहे. खऱ्या अर्थानं मराठी भाषेला सगळ्यात जास्त जर शब्द कोणी दिले असतील तर ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांनी दिले. मराठी भाषा काय असू शकते हे जर जागतिक पातळीवर जर कोणी सांगितलं असेल तर ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांनी सांगितलं असेल. शेखर सरांनी एक उल्लेख चांगला केला, हल्ली कोणी कोणावर काही बोलतं, हल्ली जयंतीच्या निमित्तानं देखील काही लोक श्रद्धांजली वाहतात, अशा लोकांना आपण काय बोलायचं. आणि म्हणून मला असं वाटतं की मला एक किस्सा आठवतो, पत्रकारांना देखील माहीत असेल आणि चिपळूणकरांना देखील माहिती असेल. ज्यावेळी मणिशंकर अय्यरनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका केली त्यावेळी देशातली एकमेव व्यक्ती होती ती म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे, त्यांनी त्याला जोड्याने मारा असं सांगितलं होतं. आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर हा विचार आहे, ते कुठच्या राष्ट्रसंघातनं आले, कुठच्या पक्षातनं आलं, कुठच्या पक्षातनं काम करत होते याच्यापेक्षा ज्या पद्धतीनं त्यांचा चेहरा आता आधुनिक जगामध्ये काही लोक पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत तो करू नये आणि पुढच्या पिढीला देखील सावरकर कळावेत, विदा सावरकर कळावेत, यासाठी नगरपालिकेनं हे जे नाटक ठेवलंय त्याबद्दल देखील विशालजी मी तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि याच्यातनंच आपली पिढी घडणार आहे. आज अभ्यास जर बघितलं, शिक्षण जर बघितलं तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अभ्यास जो होता मराठीवरचा, म्हणजे एखादा माणूस जर मराठीचा शब्द, बरोबर ना देशपांडे साहेब, चुकला तर त्याला ते करेक्ट करायचे. घरात देखील बोलताना इंग्रजी शब्द जर कोणी वापरला तर त्यांना ते ओरडायचे आणि ते सांगायचे की मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि म्हणून घरात देखील मराठीच बोललं गेलं पाहिजे. ही शिकवण विदा सावरकरांची आहे. आज आपण ती अंमलात आणतो की नाही हे ठरवण्यासाठी आज या नाटकाचा प्रयोग कदाचित त्यांनी इथे ठेवलेला असेल. आणि म्हणून चिपळूणकरांना देखील मला एक विनंती करायची आहे, विकासाची कामं तर होतच राहणार आहेत, विकासाची ही प्रक्रिया निरंतर प्रक्रिया आहे, परंतु याच्यातनं आज हा चिपळूणमधला पहिला कार्यक्रम आहे महाराष्ट्रातला, हे पण आवर्जून सांगतो. शेखर सर, तुम्ही भाग्यवान आहात, हे कार्यक्रम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण करणार आहोत आणि महाराष्ट्रातली मराठी ही जगाच्या पातळीवर मोठी आहे, तिला मोठं करण्याची आवश्यकता नाही. हा संदेश माझ्या खात्यामार्फत आम्ही महाराष्ट्रातनं पूर्ण जगाला देणार आहोत आणि त्याची सुरुवात आज चिपळूणमधनं होते आणि त्या चिपळूणच्या कार्यक्रमाला आपण हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहिलाय त्याबद्दल देखील मनापासून मला आपले धन्यवाद व्यक्त केले पाहिजे. आपण सहजरित्या म्हणून जातो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
मी जी आर देखील दिल्लीवरनं आणला असं सांगितलं, पण जी आर आणेपर्यंत मला देखील माहीत नव्हतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालंय. लोकं म्हणायची म्हणून मी पण म्हणायचो, पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे आपली भाषा ही दोन हजार पूर्वीची आहे, ही पूर्ण जगानं मान्य केलेलं आहे आणि त्याचं सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना जातं. अजून एक सांगतो, सरांना सरांचा त्याच्यावर अभ्यास असेल, देशपांडे सर तुमचा असेल, सगळ्या साहित्यिकांचा असेल. मी गजेंद्रसिंह शेखावतांना भेटलो याचा उल्लेख झाला, पण गजरे गजेंद्रसिंह शेखावत साहेबांना जेव्हा भेटलो तेव्हा अजून एक सांगितलं की तुम्ही फक्त मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन महाराष्ट्राला न्याय दिला नाही, तर तुम्ही प्राकृत भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे, त्याच्यामुळे देखील तुम्ही महाराष्ट्राला न्याय दिला आहे. त्याच्यामुळे प्राकृतचे पैसे देखील जे देशामध्ये तुम्ही वाटणार आहेत त्याचा काही वाटा हा महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही केंद्र शासनाकडे मांडली आणि त्याच्यातनं आपल्याला आता निधी देखील उपलब्ध होणार आहे. आज आपण आता युवा युवा साहित्य संमेलन करणार आहोत, आपण बाल साहित्य संमेलन करणार आहोत, माझ्या महिला भगिनींसाठी फक्त महिला साहित्य संमेलन आपण करणार आहोत. या नवीन नवीन योजना घेऊन आपण महाराष्ट्राचा मराठी भाषा विभाग आता तुमच्या समोर येणार आहे. कदाचित तो आधुनिक नसेल, कारण ज्ञानेश्वरीला आपण आधुनिक करू शकत नाही, तुकारामाच्या गाथेला आपण आधुनिक करू शकत नाही, पण एक मात्र सांगतो की तुकारामाच्या गाथेतले साडेचार हजार अभंग तुम्हाला आधुनिक पद्धतीनं भविष्यामध्ये ऐकायला मिळतील. अशा पद्धतीचं ई बुक देशामध्ये पहिल्यांदा तयार करण्याचा निर्णय माझ्या विभागानं घेतला आणि त्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. आणि म्हणून मला सगळ्या पालकांना विनंती करायची आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विनंती करायची आहे, विकास कामं होणार आहेत. माझ्याकडे उद्योग विभाग आहे, आज देखील सकाळी मी सगळ्या उद्योजकांना भेटून आलो, पण त्या उद्योजकांना भेटीमध्ये देखील सांगितलं की आता माझ्या उद्योग विभागामार्फत मराठी उद्योजक देखील घडला पाहिजे, मराठी उद्योजक देखील स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. ही मोहीम आता मी उद्योग विभागातून सुरू करणार आहे आणि याची सुरुवात मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून जशी जागतिक परिषद असते तशी जिल्हा परिषद उद्योगाची म्हणून आम्ही घेतली. आणि मला सांगताना आनंद होतोय की शहाण्णव हजार कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं महाराष्ट्रामध्ये केली, हे खरं आपलं यश आहे. आणि याच पद्धतीनं आपल्याला पुढं जायचं आहे आणि या यशामध्ये, या पुढं जाण्यामध्ये चिपळूणकरांचा देखील वाटा असावा ही देखील विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची घटना जी परवा दिल्लीमध्ये घडली त्याचा देखील या ठिकाणी मी उल्लेख करतो. अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होतं. एकाहत्तर वर्षानंतर दिल्लीमध्ये होण्याचा योग आला. एकोणीसशे चौपन्न सालामध्ये जवाहरलाल नेहरूंनी त्याचं उद्घाटन केलं होतं पंतप्रधानांनी, आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पंतप्रधानांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याचं उद्घाटन पंतप्रधानांनीच केलं.
पण त्या साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य काय हे रत्नागिरीकरांना आणि चिपळूणकरांना देखील माहिती असलं पाहिजे. हे साहित्य संमेलन व्हायच्या अगोदर आठ दिवस मी जे एन यूमध्ये गेलो होतो. जे एन यू आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी, ती कशासाठी प्रसिद्ध आहे हे देखील तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मला युनिव्हर्सिटीमध्ये जाताना शेखर सर असं सांगितलं होतं की मुलांनी जर अपमान केला तर वाईट वाटून घ्यायचं कारण नाही, कारण इथे प्रथा परंपराच आहे. पण मी तिथे गेलो, गेल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का बसला की त्या ठिकाणी ज्या कुलगुरू होत्या त्या तामिळी होत्या, परंतु अतिशय चांगलं मराठी बोलायच्या. मी त्यांना एक प्रश्न विचारला, छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र त्यांच्या गनिमी काव्यावर आणि युद्धनीतीवर आम्हाला जे एन यूमध्ये सुरू करायचे, त्याच्यासाठी आम्ही दहा कोटी रुपये दिलेले आहेत, त्याचं तुम्ही काय करणार आहात? त्यांनी सांगितले की एका महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र पहिल्यांदा इतिहासामध्ये आम्ही जे एन यूमध्ये सुरू करू, त्याची प्रक्रिया देखील सुरू झाली. दुसरं मी त्यांना म्हटलं की सत्तावीस तारखेला कुसुमाग्रजांची जयंती आहे, मराठी भाषा गौरव दिन आहे. एक कार्यकर्ता म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे, माझ्या मराठीचं मराठीपण मला देशाच्या पातळीवर जर जपायचं असेल तर या जे एन यूमध्ये कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र तुम्ही सुरू करू शकता का? आपल्याला आश्चर्य वाटेल, पुढच्या पंधरा दिवसात दिल्लीच्या जे एन यूमध्ये कुसुमाग्रजांचं मराठी अध्यासन केंद्र आपण सुरू करतोय, आपण मराठी भाषेमार्फत सुरू करतोय. आणि एवढंच नाही, त्याच जे एन यूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभारण्याचं काम देखील महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी करणार आहे. मला असं वाटतं हे साहित्य संमेलनाचं फलित आहे. मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण होते? तर शरद पवार साहेब होते. यात्री संमेलनाचा स्वागताध्यक्ष कोण होतो? तर मी होतो. पण इथं कुठेही पक्षीय राजकारण आलं नाही. काही लोकांनी कदाचित आणलं असेल, काही लोक तर साहित्यिकांना पण दलाल म्हणून गेले, त्याच्याबद्दल मला जायचं नाही. परंतु सर, मला अजून एक विनंती करायची आहे माझं मनोगत संपवत असताना, की अनेक वेळा असं बोललं जातं की राजकारण्यांनी साहित्यिकांमध्ये येऊ नये. आमचा आक्षेप अजिबात नाही, पण माझी विनंती साहित्यिकांना आहे की जेव्हा एखादा राज्यकर्ता, एखादा पत्रकार ज्यावेळी साहित्यिकांना दलालांचं संमेलन म्हणतो, त्यावेळी महाराष्ट्रातल्या एकाही साहित्यिकाने पुढे येऊन त्याचा निषेध केला नाही, हे आमच्या दृष्टीनं, मराठीच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे. आणि ही बाब आपल्या सगळ्यांनी कुठेतरी मनावर घेतली पाहिजे. राजकारणासाठी आपण राजकारण नक्की करू ना, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन साहित्यिक आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन अभिजात भाषा म्हणजे काय, तर अभिजात भाषा म्हणजे मला असं वाटतं की संत ज्ञानेश्वरांचं साहित्य, संत तुकाराम तुकाराम महाराजांचं साहित्य आणि एकनाथांचं सा साहित्य, बहिणाबाईंचं साहित्य असेल, आणि त्याच्यानंतर आज ज्या दहा लोकांनी सत्कार आपल्याकडनं स्वीकारला यांनी लिहिलेलं साहित्य म्हणजे खऱ्या अर्थानं अभिजात मराठी आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून चिपळूणकरांना देखील विनंती करेन की जिथं शक्य होईल उद्योगमंत्री म्हणून कोका कोला आणणार, अजून आणणार, सगळं आणणार, बेरोजगारी देखील दूर करणार, पण आपलं परम कर्तव्य म्हणून या सत्तावीस तारखेला आपण देखील सगळ्यांनी पण करूया की मराठी भाषा ही आहे त्याच्यापेक्षा मोठी झाली पाहिजे. मराठी भाषेमधली बोलीभाषा जे कोकणाचं वैभव आहे ते देखील मोठी करण्यासाठी आम्ही आता एक कमिटी नेमतोय. तर या सगळ्याचा परिपाक म्हणून चिपळूणकरांनी देखील मराठीसाठी योगदान द्यावं एवढीच कळकळीची विनंती करतो. याच्यानंतर तुम्हाला नाटकाचा प्रयोग बघत असल्यामुळं प्रत्येकाच्या मनात माझ्याबद्दलच्या भावना काय आहेत ही पूर्ण जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असल्यामुळं, परंतु मराठी भाषेचा मंत्री नक्की काय करतोय हे देखील रत्नागिरी जिल्ह्याला कळलं पाहिजे, म्हणून मी तुमचा जास्त वेळ घेतला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि शेखर सर, तुम्ही सांगितलेलं प्रत्येक काम पालकमंत्री या नात्यानं टप्प्याटप्प्यानं पूर्ण केलं जाईल, टप्प्याटप्प्यानं हा शब्द लक्षात ठेवावा, पूर्ण केलं जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय सामंत साहेब. आपण आपले.